News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
BL PATIL तंत्रनिकेतन खोपोली अभियांत्रिकी संस्थेच्या वतीने डिप्लोमा प्रवेशासाठी आव्हान. विद्यार्थ्यांना प्रगतीपथावर नेणाऱ्या बहुसंख्य विद्याशाखांपैकी तंत्रशिक्षण ही एक विद्याशाखा आहे. या विद्याशाखेतून विद्यार्थ्यांना तंत्रज्ञ, अभियंता व उद्योजक होता येतं. तंत्रशिक्षण घेऊन अभियंता होण्यासाठी व नोकरी किंवा उद्योग उभारण्यासाठी तंत्रशिक्षणातील पदविका अभ्यासक्रम हा एक उत्तम पर्याय आहे. संस्था स्तरावरील कोठ्यामध्ये व कॅपनंतर रिक्त राहिलेल्या जागात प्रवेश घेण्यात इच्छुक उमेदवारांनी ई स्क्रुटिनी पद्धत किंवा प्रत्यक्ष ई स्क्रुटिनी पद्धत याद्वारे नोंदणी व कागदपत्रांची पडताळणी व अर्ज भरल्याची निश्चिती करणे व काही शंका, सूचना व माहिती आवश्यक वाटल्यास जवळच्या सुविधा केंद्राशी संपर्क साधावे, अशी अधिकृत माहिती BL PATIL तंत्रनिकेतन खोपोली पॉलिटेक्निक प्राचार्य प्रशांत माने यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
नमस्कार, मी प्राचार्य प्रशांत श्रीपतराव माने, BL PATIL तंत्रनिकेतन खोपोली. आज आनंदाची गोष्ट अशी आहे की बा प्रथम वर्ष व थेट द्वितीय वर्ष प्रवेश प्रक्रिया संपली होती, परंतु ए I C टीने परि जारी केलेल्या परिपत्रक A I C T R B A C C I R दोन हजार चोवीस दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करिता सुधारित वेळापत्रक घोषित केले. त्याला अनुसरून महाराष्ट्राचे तंत्रशिक्षण मंडळ व तंत्रशिक्षण संचालन संचालनालय यांनी सुद्धा प्रथम वर्ष व थेट द्वितीय वर्ष अभियांत्रिकी पदविका म्हणजेच डिप्लोमासाठी प्रवेश प्रक्रियेची मुदतही वाढवून दिलेली आहे. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना कॅपच्या थ्रू प्रवेश मिळालेला नाही आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना ज्या इन्स्टिट्यूट लेवलला जागा होत्या त्यात मिळालं नाही, परंतु ज्यांना पुन्हा आपल्याला ॲडमिशन घ्यायची इच्छा आहे अशा मुलांना राहिलेल्या रिक्त जागेवर संस्था स्तरावर त्यांना प्रवेश आता मिळू शकेल. याची अंतिम तारीख ही तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस असणार आहे. तरी माझी आपल्या माध्यमातून विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती आहे की याचा त्यांनी जरूर फायदा घ्यावा आणि शक्य तेवढं होईल प्रवेश घेण्यासाठी प्रयत्न करावा. तर माहितीच असेल, प्रथम वर्ष प्रवेशाकरिता एस एस सी म्हणजे दहावी पास होणं गरजेचं आहे आणि थेट द्वितीय वर्ष पदविका अभ्यासक्रमाकरिता एच एस सी सायन्स किंवा दोन वर्षाचा I T I पूर्ण झाला असेल त्यांना थेट द्वितीय वर्षाकरिता प्रवेश मिळतो. तरी आपल्या BL PATIL तंत्रनिकेतन खोपोली येथे सुविधा केंद्राची सोय आहे, तर आपण सुविधा केंद्रामध्ये येऊन आपलं नाव नोंदवून प्रवेशासाठी प्रयत्न करू शकता आणि प्रवेश आपणाला मिळेल. तरी आपण सगळ्यांनी याची नोंद घ्यावी. धन्यवाद.